नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मंगळवारी बदलापूरच्या रेल्वे स्टेशनला एक आंदोलन झालेलं आपण पाहिलं. मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी ट्रॅकवर जमले होते आणि विषय होता तो म्हणजे बदलापूरमधल्या एका शाळेत लहान मुलींवर झालेले अत्याचार. म्हणजे अगदी नर्सरीतल्या त्या मुली आहेत त्यांच्यावर एका त्याच शाळेतल्या सफाई कर्मचाऱ्यांनी अत्याचार केल्याची घटना जवळपास बारा तेरा ऑगस्टला घडलेली होती आणि त्याचे पडसाद हे वीस तारखेला हे जे आंदोलन झालं मंगळवारी त्याच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळाले. ते मोठ्या प्रमाणावर लोक तिथे जमले होते, प्लॅटफॉर्मवर जमले होते आणि जवळपास आठ ते दहा तास हा संपूर्णपणे ट्रॅक जो आहे तो बंद होता. त्यामुळे तिकडच्या त्या लाईनवर सेंट्रल रेल्वेचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणचा सगळा जी रहदारी आहे त्याच्यावर त्याचा परिणाम झाला. इतरसुद्धा ज्या बाहेरच्या गाड्या येणार असतील त्यासुद्धा त्याच्यामुळे थांबल्या, खोळंबल्या आणि स्वाभाविकच एकूणच सगळी जी व्यवस्था आहे ती विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या आंदोलकांची मागणी जी होती ती होती की हा जो काही नराधम आहे, ज्याने हा अत्याचार केलेले आहे, जो सफाई कर्मचारी आहे, तर त्याला तात्काळ फाशी दिली पाहिजे. आमच्या ताब्यात त्याला द्या, आम्ही त्याला पाहून घेऊ किंवा आम्ही त्याला फाशी देऊ, आम्ही त्याला मारू, या पद्धतीची मागणी हे सगळे आंदोलक करत होते. अर्थात अशा पद्धतीची घटना जेव्हा घडते तेव्हा स्वाभाविकपणे कोणत्याही व्यक्तीच्या मनामध्ये हाच मुद्दा येतो की त्या व्यक्तीला तत्काळ मारलं पाहिजे, त्याला गोळी घालून मारा किंवा त्याला काय त्याचे हात छाटा, अशा पद्धतीची प्रतिक्रिया प्रत्येकजण रागाच्या भरात व्यक्त करत असतो. पण ती प्रतिक्रिया जी असते ती तात्कालीन असते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये अटक करण्यात येते अशा कोणत्याही गुन्ह्यामध्ये, तेव्हा जे काही संविधानामध्ये कायदे आहेत त्या अंतर्गतच त्याला शिक्षा दिली जाते. पूर्णपणे त्याचे पुरावे, जो तपास आहे तो सगळा झाल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षा न्यायालय सुनावत असतं, जनता सुनावत नसते. म्हणजे हा एक साधा सोपा मुद्दा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काहीच आपल्याला हे करता येणार नाही की न्यायालय जे आहे ते सोडून आपणच स्वतः न्याय द्यायचा. पण ठीक आहे, लोकांचा उद्रेक हा योग्यच होता. लोक जे आहेत ते प्रचंड संतापलेले होते, कारण शाळेमध्ये गेलेल्या अत्यंत लहान मुली त्यांच्यावर सुद्धा अत्याचार होतो आणि त्यासुद्धा सुरक्षित नाही आहेत. ही कोणाच्याही मनात जी भावना असेल त्याबद्दल त्याच्या मनात संताप येणारच. आणि आपण तिथे पाहिलं, टी व्हीवर हे पूर्ण सगळं याचं वार्तांकन होत होतं, त्यावेळेला अनेक पालक तिथे होते.
अनेक महिला होत्या ज्या बदलापूरमधल्याच होत्या, त्या शाळेमधले सुद्धा जे पालक आहेत ते सुद्धा होते, काही काहींची मुलं जे ती इतर शाळांमध्ये असतील, पण ते पालकसुद्धा तिथे जमले होते. आणि त्यांच्या उद्विग्न प्रतिक्रिया जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याच्यावरनं लक्षात येतं की खरोखर लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की आपली मुलं बाहेर गेली, शाळेमध्ये गेली तर त्यांचं काय होईल, कॉलेजला गे जाणारी मुलगी असेल तर तिचं काय होईल, हा जो प्रश्न त्यांच्यामध्ये, एक भीती त्यांच्या मनामध्ये असेल पालकांच्या, तर काय नेमकी ती भीती जी आहे त्याचं निराकरण करणार कसं, हा प्रश्न आहेच. आणि तो आता केवळ काही तरुणींपुरता नाही की तरुणींवर बलात्कार होतोय किंवा महिलेवर होतोय, नर्सरीतल्या मुलींवर सुद्धा बलात्कार होतात आणि गेल्या अनेक वर्षामध्ये या घटना वाढीस लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग कधी मुंबईमध्ये होते, कधी उत्तर प्रदेशमध्ये होते, कधी राजस्थानमध्ये होते, कधी मध्य प्रदेशला होते. प्रत्येक राज्यात, प्रत्येक शहरामध्ये अशा घटना घडताना दिसत आहेत. मग शाळेमध्ये बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत, कोण सफाई कर्मचारी करतोय किंवा कोण तिथला शिक्षकच करतोय, कधी घरामधलीच व्यक्ती आपल्या मुलांवर बलात्कार करते, अशा पद्धतीची सगळ्या घटना घडतायत. त्यामुळे हे केवळ एक गुन्हा म्हणून हे न पाहता एक सामाजिक हा प्रश्न निर्माण झालेला आहे, संपूर्ण समाजात हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण त्याच्यासाठी जे आंदोलन केलं गेलं ते योग्यच होतं. म्हणजे त्याच्यामध्ये लोकांचा जो एक उद्रेक आहे, जो संताप आहे, तो अगदीच योग्य आहे. कारण लोकांनाही वाटतंच आहे की आता शाळेत पाठवायचं तरी कसं. त्या ज्या एक महिला त्याच्यामध्ये बोलताना दिसून आल्या, त्या म्हणाल्या की आम्ही मुलींना शिकवतो की घाणेरडा स्पर्श कोणता आहे, चांगला स्पर्श कोणता आहे, काय शिकवून उपयोग आहे. जेव्हा त्या मुली बाहेर पडतात त्यावेळेला त्यांच्यासमोर जो कोणी नराधम विकृत मनोवृत्तीचा माणूस येतो त्याला तर आम्ही शिकवू शकत नाही. तो तर आपलं काम करतोच, तो ते घृणास्पद कृत्य जे आहे ते करतोच, त्यासाठी आम्ही काय करू शकतो. मग आम्ही मुलांना शाळेत सोडून येतो, पण संध्याकाळी जेव्हा आम्ही आणायला जातो त्यावेळेला त्यांच्या बाबतीत काय घडलंय किंवा काय घडू शकेल याविषयीची भीती आता वाटायला लागलेली आणि ती अगदी रास्त भीती आहे. मग अगदी या लहान मुलांची पण आहे, तरुणींची सुद्धा आहे, महिलांची सुद्धा आहे. कुठे काय होईल, कोण कोणत्या रूपामध्ये लपलेला असेल, मनोरुग्ण असेल, विकृत माणूस असेल, हे सांगता येऊ शकत नाही. कधी तो रिक्षा चालक असतो, कधी टॅक्सी चालक असतो, कधी बस चालक असतो, कधी शिक्षक असतो. पण हा सगळा हा जो कोणी विकृत मनोवृत्तीचा माणूस असतो हा अवतीभोवतीच वावरत असतो, तो कोणी अनोळखी नसतो, त्यालाही माहिती असतं. त्यामुळे ही भीती जी आहे ती रास्तच आहे लोकांच्या मनामधली. तेव्हा आंदोलनाला सगळ्यांचा पाठिंबा आहेच. लोक जे रागावलेले आहेत, संतापलेले आहेत, त्या संतापाच्या भरात लोकांनी शाळा फोडली, शाळेमध्ये तोडफोड केली.
हा जो रेल रोको केला त्याच्यातून अनेक तास लोक तिथे बसून राहिले, काही प्लॅटफॉर्मवर उभे होते, पोलीस त्यांना विनवणी करत होते की आम्ही सगळ्या प्रकारची काळजी घेतलेली आहे, सगळ्या प्रकारच्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, पण तरी देखील लोक हटायला तयार नव्हते. त्या लोकांचा संताप योग्यच होता. पण या सगळ्या माध्यमातून काही जणांनी आपलं राजकारण घुसडण्याचा सुद्धा प्रयत्न केला. ते राजकारण घुसवण्याचा प्रयत्न जो आहे तो अत्यंत चुकीचा आहे, कारण मुळात हा एक प्रश्न आहे. ही केवळ एक अशी छोटी मोठी घटना नाही, ही अत्यंत गंभीर घटना आहे. ती गंभीर घटना म्हणूनच पाहिली पाहिजे. जो कोणी त्यातला नराधम आहे त्याला शिक्षा व्हायला पाहिजे हे सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. पण ती शिक्षा जी आहे ती त्याला लोकांच्या ताब्यात द्या, लोकांनी त्याला कसं मारायचं ते ठरवू द्या, अशी शिक्षा देता येणार नाही. याला अराजक म्हणता येईल, मग याला लोकशाही म्हणता येणार नाही. याचं भान लोकांना असलं पाहिजे. पण ते अनेक लोकांमध्ये होतं ते भान, पण त्याच्यात असेही लोक घुसलेले असू शकतात की ज्यांनाही जाणीवपूर्वक आंदोलन चिघळवायचे, भडकवायचे लोकांना, तासन तास तो रस्ता अडवून ठेवायचा आहे, रेल्वे ट्रॅक अडवून ठेवायचा आहे, जेणेकरून कुठेतरी शासन जे आहे ते अडचणीत येईल. शासनाला शासनावर दबाव लोकांचा असलाच पाहिजे, त्याबद्दल काहीच दुमत नाही. पण जर सरकार कोणती कारवाई करत नसेल, त्यात दिरंगाई करत असेल, आरोपीच पकडला गेला नसेल अनेक दिवस, किंवा त्याच्याही संबंधित जे लोक आहेत त्यांना निलंबित केलं गेलं नसेल, त्यांच्यावर कारवाई झाली नसेल, तर लोकांचा राग जो आहे तो स्वाभाविक आहे. पण या ठिकाणी जे मुख्याध्यापक होते शाळेचे त्यांना निलंबित केलेलं आहे. तिकडचे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी हे सगळं कृत्य जे आहे, एकूणच हे सगळं आंदोलन जे आहे ते चिघळवू दिलं का तसा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला, त्याला निलंबित करण्यात आलेला आहे. आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून ती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. एस I T या संदर्भात नेमण्याचं आश्वासन जे आहे ते फडणवीसांनी दिलेलं आहे. मग एवढं सगळं केल्यानंतर आता आपल्याला शेवटी कायद्यावर विश्वास ठेवावा लागेल. पण काही लोक त्याच्यामध्ये निश्चितपणे घुसलेले असू शकतात ज्यांचा उद्देश हे आंदोलन असंच राहावं आणि कुठेतरी हे संपूर्ण ही व्यवस्था जी आहे, रेल्वेची व्यवस्था असेल किंवा शासन व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये काहीतरी बाधा निर्माण होईल, लोकांना त्रास होईल, हा त्याच्यामधला उद्देश दिसून येतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की लाडकी बहीणचे पोस्टरही आपल्याला तिथे दिसून येतात, त्याचा विरोध करणारे. त्याचा काय संबंध होता या आंदोलनाशी? पण ते पोस्टर तिथे दिसून येतात. अनेक ज्या त्यातले आंदोलक जे आहेत ते लाडकी बहीण योजना बंद करा, महिलांना सुरक्षा द्या ही मागणी करतात. महिलांना सुरक्षा आवश्यकच आहे, पण त्यात लाडकी बहीण योजनेची जी गोष्ट आहे ती घुसडण्याचा काहीच आवश्यकता नव्हती.
बरं, ही आंदोलकांमधली काही माणसं जी आहेत त्याबरोबर नेतेसुद्धा अशा पद्धतीचं राजकारण करतात आणि ते जास्त आपल्याला त्रासदायक चिंतेची गोष्ट आहे. म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री राहिले आहेत महाराष्ट्राचे, पण ते म्हणताना दिसून येतात की लाडकी बहीण योजना राबवत आहे सरकार, पण दुसरीकडे महिलांच्या सुरक्षिततेबद्दल सरकार जे आहे ते काही कारवाई करत नाही आणि त्यातून या सगळ्या घटना अशा घडतायत. कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये नाहीये. मग अर्थातच गृहमंत्री जे आहेत त्याला जबाबदार आहे, त्यांनी राजीनामा द्यावा अशा मागण्या केल्या जातात. Sushma Andhare मागणी करतात, Supriya Sule मागणी करतात. Supriya Sule सुद्धा लाडकी बहीणचा उल्लेख करतात की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार तुम्ही देताय, पण काय उपयोग त्याचा, बाकी महिलांवर अत्याचार होत आहेत.
मी महिलेला पंधराशे रुपये देताय त्याचं मी मनापासून स्वागत करते, पण त्या महिलेला पंधराशे रुपये देऊन प्रश्न सुटत नाही. तो तिची सुरक्षितता ही सरकारची जबाबदारी नाही.
म्हणजे कुठेतरी लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा आधार घेत आपण त्यातून राजकारण साधायचं. म्हणजे घटना घडली आहे त्याचं गांभीर्यच निघून गेलं. म्हणजे यांच्या दृष्टीने, राजकारण्यांच्या दृष्टीने या घटनेला काही गांभीर्य नाहीच आहे. आम्हाला आपल्या राजकारणाच्या पोळ्या या माध्यमातून शेकवून घ्यायच्या आहेत, त्या आम्हाला घेऊ द्या, हाच उद्देश दिसून येतो. उद्धव ठाकरेंना एक पत्रकाराने सुद्धा तिथे प्रश्न विचारला की सदर जो आरोपी आहे, जो नराधम आहे, ज्यांनी हा अत्याचार केला या लहान मुलींवर, तो भाजपचा कार्यकर्ता असल्याचं कुठेतरी ऐकलंय आम्ही, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल? उद्धव ठाकरे त्यावर म्हणाले की मला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण ती शाळा जी आहे त्याला भाजपचं समर्थन आहे किंवा भाजपचं पाठबळ असलेली शाळा आहे, पण याबद्दल मी राजकारण करू इच्छित नाही. मग आता हे बोलल्यानंतर राजकारणच होणार.
मला तर असं कळलं की ती शाळा सुद्धा अ, भाजपच्या लोकांशी संबंधित होती. मी
मुळात त्याचा काय संबंध आहे? ती भाजपचा पाठबळ आहे की तो भाजपचा कार्यकर्ता आहे की न-, किंवा नाही आहे? तो नराधम आहे आणि त्याने केलेलं कृत्य जे आहे त्याच्यावर शिक्षा व्हायलाच पाहिजे त्याला. तो ठाकरे गटाचा कार्यकर्ता असता तर काय केलं असतं? त्याचं स्वागत केलं असतं का? त्यालाही शिक्षा व्हायलाच पाहिजे. की भाजपचा कार्यकर्ता असेल तर त्यालाही व्हायला पाहिजे. मुळात तो मुद्दाच येता कामा नये, पण तो मुद्दा आणला जातो. Sushma Andhare म्हणतात की फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कायदा सुव्यवस्था नाहीये. पण ही कारवाई तर होते, गुन्हेगाराला तात्काळ पकडलं जाते, गुन्हेगारावर कारवाई तात्काळ सुरू केलेली आहे, निलंबनाच्या कारवाया झालेल्या आहेत. हेच तर करायचं असतं, अजून काय करणार? अजून काय केलं जातं याच्या पलीकडे जाऊन?
त्या काय त्या आरोपीला काय गोळ्या घातल्या जात नाहीत तात्काळ निर्णय देण्यासाठी. निदान लोकशाही असलेल्या देशांमध्ये तरी असं केलं जात नाही. ही तर कारवाई केलेली आहे. अर्थात लोकांचा उद्रेक आहेच महत्त्वाचा. त्यामुळे या सगळ्या घटना ज्या आजूबाजूला घडतायत आपल्या, त्याचं राजकारण करण्याचा हा प्रयत्न या माध्यमातून झाला हे सुद्धा इथे दिसून येतं. घटना गंभीर होती, ती घटना त्या घटनेकडे त्याच दृष्टीने पाहायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने त्यात राजकारण घुसवण्यात आलं आणि हे राजकारणासाठीच केलं केलं की काय असा आपल्या मनामध्ये जर प्रश्न आला तर तो चुकीचा ठरू नये. तेरा तारखेला ही घटना घडते, वीस तारखेला रेल रोको होतो, याचा अर्थ काय असतो? काही लोकांनी आरोप केले की त्याच्या आदल्या दिवशी काही ठिकाणी बॅनर लागले बदलापूरमध्ये की अशा पद्धतीने ही घटना घडली आहे, त्याचा निषेध करायचा आहे वगैरे म्हणून. त्यातून मग हे आंदोलन उभं राहिलं का, किंवा कोणी जाणीवपूर्वक केलेलं आहे का? सर्वसामान्यांच्या मनामध्ये उद्रेक आहे. सर्वसामान्य माणूस रस्त्यावर उतरतो सुद्धा, बोलतो सुद्धा, पण तो काही ठराविक काळापुरता बोलतो. ते बोल बोलल्यानंतर त्याचा राग व्यक्त केल्यानंतर तो घरी निघून जातो. तो फाशी द्या म्हणून रस्त्यावर अडून बसत नाही, कारण त्यालाही माहिती आहे, कायद्याचं ज्ञान त्याला थोडंफार असतंच, पण इथे ते पाहायला मिळत नाही. बरं, हे सगळे राजकारणी आज तावातावाने बोलतायत, गृहमंत्र्यांना राजीनामा द्या, कायदा सुव्यवस्था नाहीये. याच सगळ्या राजकारण्या जेव्हा कोलकातामधली घटना, ज्याने पूर्ण देश ढवळून निघालेला आहे आज, त्या कोलकात्यामध्ये त्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार झाला आणि तिची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली, त्याविषयी मात्र Supriya Sule काय म्हणतात, अशा घटना घडत असतात पण ममता बॅनर्जी हे सक्षम आहेत, त्या काहीतरी करतील, निश्चितपणे कारवाई करतील. मग त्यांचा का राजीनामा मागत नाही तुम्ही? उलट त्यांच्याकडून ही कारवाई जी आहे, पोलीस तपास जो आहे तो काढून घेत सीबीआयकडे दिला, म्हणजे याचा अर्थ तिथे कायदा सुव्यवस्था नाहीये आणि तो संपूर्ण पक्ष हा तुमच्यासोबत आहे, सुप्रिया सुळेंच्या, उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे, इंडिया आघाडीमध्ये तुम्ही सगळे एकत्र आहात. त्याविषयी तुमची भूमिका काय? तुम्ही त्याविषयी भूमिका व्यक्त करत नाही. उद्धव ठाकरे म्हणतात या सगळ्या अशा प्रकरणांमध्ये सोयीस्कर भूमिका घेतल्या जातात, मग हेच तर सोयीस्कर भूमिका घेणं आहे. ते कोलकात्यामधल्या घटनेबद्दल बोलायचं नाही कारण ममता बॅनर्जी नाराज होतील, मग फक्त महाराष्ट्रातल्या घटनेबद्दल बोलायचं, त्याबद्दल बोलाच, बोललंच पाहिजे. पण बलात्कारासारखी घटना, अत्याचारासारखी घटना, लहान मुलींवरचा अत्याचार याविषयी तर तुम्ही बोललं पाहिजे. तिथे प्रत्येक वेळेला राजकारण आणण्याची गरज नाही. मग ते राजस्थानात होऊ दे, कोलकात्याला होऊ दे, का महाराष्ट्रामध्ये होऊ दे की मध्य प्रदेशमध्ये होऊ दे.
तेव्हा हे सगळं राजकारणसुद्धा याच्या निमित्ताने आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये घुसलेलं दिसून आलं आणि ते दुर्दैवी आहे. सर्वसामान्य लोकांची मनातली भावना जी आहे ती ओळखून हा प्रश्न कसा सोडवता येईल, कसं त्या नराधमाला शिक्षेपर्यंत पोचवता येईल, त्याला फाशी द्यायची असेल तर कसं त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करता येतील हा विचार व्हायला पाहिजे. आंदोलन काही काळापुरतं होतंच, पण ते तुम्ही आठ दहा तास सगळं बंदिस्त बंद करून ते केलं गेलं तर नुकसान राज्याचं पण होतं, मुंबईचं नुकसान होतं, आपल्या संपूर्ण समाजाचं नुकसान त्याच्यामध्ये होत असतं. शेवटी मग पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि सगळा जो जमा होता तो पांगला. मग एवढी परिस्थिती येण्याची आवश्यकता नव्हती. पोलीस तुम्हाला समजावून सांगतायत, गिरीश महाजन स्वतः आले, त्यांनी सांगितलं की सगळे या, या या पद्धतीने आम्ही सगळी कारवाई केलेली आहे, आता तुम्ही आंदोलकांनी तिथून जायला पाहिजे. अनेक गाड्या अडलेल्या आहेत, अनेक लोक तिथे अडकून पडलेले आहेत, ज्यांना अंबरनाथला यायचे त्या गाड्याच सुरू नाही आहेत, त्यांनी यायचं कसं एवढ्या लांब, याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. पण तिथे राजकारण करणारे जे लोक आहेत ते सुद्धा घुसलेले असल्यामुळेच ते इतका वेळ चालू शकलं. आणि त्यात परत राजकारणी लोकांनी त्याच्या आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केला. इतर वेळेला मात्र सोयीस्कररित्या अशा घटनांकडे कानाडोळा करायचा, पण आपल्या महाराष्ट्रात लगेच त्याच्याबद्दल बोललं गेलं, कारण कुठेतरी सत्ताधारी पक्षाला अडचणीत आणायचे. विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, तर यातून असंही वाटायला लागतं की कदाचित येणाऱ्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये अशा घटना वारंवार घड घडतील, त्याच्याकडे जाणीवपूर्वक त्या घडवल्या जातील आणि आपल्या पदरामध्ये चार मतं पडतील का याचा विचार केला जाईल. आणि तसं नसतं तर आपल्या इथे चांदिवलीमध्ये सुद्धा अशी घटना घडली, त्याच्यात सुद्धा एका सोळा वर्षाच्या मुलाने, धर्मांध मुलाने चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला आहे. झालं का त्यासाठी कोणतं आंदोलन? बातमी कुठे आलेली नाही त्याची. कदाचित त्याच्यामध्ये असलेला जो युवक आहे तो एका विशिष्ट धर्माचा असल्यामुळे कदाचित नसेल केलं कोणी आंदोलन, कोणी बोललं नसेल त्यावर. सोयीस्कररित्या टाळणं जे उद्धव ठाकरे म्हणतात तेच केलं असेल सगळ्यांनी. त्यावर का कोणी बोललं नाही, त्यावर का नाही कोणी आंदोलन केलं, त्यावर का नाही या फडणवीस जे आहेत त्यांच्याबद्दल कोणी बोललं की अटक करा त्या व्यक्तीला, नराधमाला अटक करा, अशी प्रतिक्रिया का कोणी दिली नाही? हा मनामध्ये प्रश्न येतो. आणि त्यातून हे दुर्दैव वाटायला लागतं की एका बाजूला एवढी गंभीर घटना किंवा अशा प्रकारच्या गंभीर घटना घडत असताना काही लोक त्याच्यात राजकारण शोधून स्वतःच्या पोळ्या शेकवण्याचं काम करतात आणि स्वतःच्या पदरात चार मतं पडतील याचा विचार करतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.